मस्त असं खानदेश पद्धतीचं लोणचं तयार झालेलं आहे. बघा, त्यासाठी आपण अशी मस्त अशी गावरानी कैरी घेतलेली आहे. अगदी कडक मस्त स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. आणि आता सोड्याच्या साहाय्याने अशा आता कट करून घेणार आहे. थोड्या मोठ्या साईजच्या कट करणार आहे, म्हणजे खायलाही मजा येते आणि खूप छान लागते. मस्त आपण आज असं खानदेश पद्धतीचं गोड असं लोणचं बघणार आहे. 5 किलो कैरीच्या प्रमाणाने आपण लोणचं बनवणार आहे. 5 किलो कैरीचं लोणचं आपण घालणार आहे आणि तुम्ही रेसिपी पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तुमचं लोणचं ह्या प्रकारे तुम्ही करा, 100% तुमचं लोणचं 2 वर्षही टिकणार, अजिबात खराब होणार नाही. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी स्वीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. 5 किलो कैरीसाठी बघा लागणारं साहित्य, इथं आपण 1.5 पावशेर मोहरीची डाळ घेतलेली आहे, 125 ग्रॅम बडीशोप घेतलेली आहे, अर्धा पावशेर बघा अशी मिरची जाड बारीक करून घेतलेली आहे आणि 125 ग्रॅम धने घेतलेले आहे. त्यानंतर बघा एक असं 100 ग्रॅमचं श्रीदर्शन असं लोणचं मसाला मी घेतलेला आहे. तुम्ही रामबंधूही वापरू शकता, आपल्या आवडीनुसार चव छान येते म्हणून मी घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथं काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी मी घेतलेली आहे. इथं 2 चम्मच मी हळद पावडर घेतलेली आहे. 10 ग्रॅममधून मी थोडेसे मिरे काढून घेतलेले आहे. 10 ग्रॅम लवंगा घेतलेल्या आहे, त्यामधूनही थोड्याशा लवंगा मी काढून घेतलेल्या आहे. बघा असा हिरा हिंग लोणच्यासाठी खास खूप छान असा वास येतो. यातले मी 3 खडे वापरणार आहे, 2 काढणार आहे. बघा अशी मसाला वेलची घेतलेली आहे, ती आता सोलून त्याचे दाणे काढून आपल्याला मिक्सरला बारीक करायचे आहे. 1 चम्मच असं आपण मेथी दाणे घेतलेले आहे. 10 ग्रॅम आपण दालचिनी घेतलेली आहे, त्यातली पण मी थोडी काढणार आहे. त्यानंतर आता मी अर्धा किलो, 1 किलोमधून अर्धा आपण असं मीठ घेतलेलं आहे, जाड मीठ मी वापरणार आहे. आता आपल्याला लवंगा थोड्याशा काढायच्या आहे, म्हणजे त्यावर पण गरम तेल टाकून आपण लोणच्यात घालणार आहे. काही लवंगा आपण बारीक करणार आहे, मिरे पण बारीक करणार आहे, दालचिनीसुद्धा बारीक करून घेणार आहे. मी तुम्हाला पुढं भेटते, हिंगाचीसुद्धा पावडर करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला वाढवू शकता, पण ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही. चला परत आता आपण भेटू. बघा मी असं एक सूर्यफुलाचं पाऊच घेतलेलं आहे तेलाचं, यातलं मी थोडंसं काढणार आहे. 0.75 लिटर तेल मी वापरणार आहे आणि आता छान असं गरम करायचं आहे. बघा आता तेल मस्त असं आता कडकडीत तापवायचं आहे धूर निघेपर्यंत. तेल छान तापू द्यायचं, कच्चं तेल राहिलं तर लोणचं खराब होतं. त्यानंतर बघा आता मी 5 किलो कैरीला 1.5 किलो गूळ घालणार आहे. आमच्या इकडे तर खूप जास्त गूळ घालतात, तरी मी 1.5 किलो घालणार आहे. आणि बघा अशा देशी गुळाच्या 1-1 किलोच्या 2 भेल्या आहे, यातला मी एका भेलीतला अर्धा गूळ काढणार आहे, म्हणजे बरोबर 1.5 किलो मी गूळ वापरणार आहे. आता हा पण मी बारीक करून घेते.
बघू शकता तुम्ही आता तेलाला अशी मस्त वाफ आलेली आहे. कडकडीत असं आपलं तेल तापलेलं आहे. ह्याच प्रकारे तुम्हाला तापवायचं आहे तेल. त्यानंतर बघा मस्त मेथी दाणा घेतलेला आहे. गरम तेल घालायचं आहे म्हणजे छान अशी मोहरी तळली जाईल. नंतर बघा आपण थोडीशी लवंग काढून घेतलेली आहे. हिला पण आपल्याला तेलामध्ये तळायची आहे, म्हणजे आपण वाटीमध्येच तेल टाकणार आहे. बघू शकता तुम्ही आता आपण जी एक रेडीमेड मसाल्याची पुडी घेतली होती ती पण टाकून घेतली. हिंग बारीक करून घेतला, बडीशोप बारीक करून घेतली आणि धने पण असे जाड बारीक करून घेतले, मोहरीची जाड ठेवली आणि ही मी चपाटा मिरची, रसगुल्ला मिरची मी अशी जाड बारीक करून घेतली. तुम्हाला रेडीमेड पण मिळेल. आणि हळद पावडर घेतली, आपले हे लवंग, दालचिनी, मिरे आणि ती मसाला वेलची सगळे मसाले बारीक करून घेतलेले आहे. ह्या प्रकारे आता असे मस्त असे आपण एका घेमेलीमध्ये टाकून घेतलेले आहे. एका तेलाजवळ घेऊन बघा मस्त अशा ती वाफ आलेली आहे तेलाची. आता आपण एक थोडंसं तेल घेऊन आपण लवंगांवर टाकून घेणार आहे, म्हणजे लवंगा छान अशा आपल्या मस्त तेलामध्ये तडतडतील. आता बघा मेथी दाण्यांवर पण आपल्याला कडकडीत असं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मेथी दाणे सुद्धा आपले छान असे आता तेलामध्ये बघा मस्त असे होत आहे. बघा आता आपण मस्त आपलं तेल तापलेलं आहे. आता आपल्याला मोहरीच्या डाळीवर टाकून घ्यायचं आहे. आधी मोहरीची डाळ छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहे मस्तपैकी. तुम्ही बघू शकता, हे बघा छान अशी आता मोहरीची डाळ आपली तळली जाते आहे. त्यानंतर आता बघा आता धन्यांवर पण आपण छान असं आता तेल टाकून घेणार आहे. म्हणजे छान असा मसाला एका कडचीने टाकत जायचं आणि एका हाताने सराट्याने हलवत जायचं हळूहळू. आधी धना, आधी मोहरी पावडर, मोहरीची डाळ, नंतर धने तळून घेत आहे मी. आता मस्त असं आता छान बडीशोपसुद्धा मी तळून घेत आहे. एक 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 वस्तू अशी छान तळून घ्यायची आहे. मस्त तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही वर्षभर. आता बघा हिंगावर सुद्धा मी तेल टाकत आहे. मस्त असा हिंग सुद्धा छान आपला तळला जात आहे. हिंग सुद्धा मस्त तळला गेला. त्यावर आपण टाकणार आहे. मसाला सुद्धा आपला छान असा तळला जात आहे. आता बघा हा रेडीमेड मसाला एक पुडी घेतलेली 100 ग्रॅमची, ही सुद्धा छान आता हळूहळू तेल टाकून आता मस्त तळून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त घरामध्ये असा लोणच्याचा वास पसरलेला आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की लोणचं तयार करा, मला सांगा. आता ही आपण काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, ती पण आता छान असं आता आपल्याला मस्त तेल टाकून टाकून असं हे करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता ही जी आपण जाड बारीक केलेली मिरची आहे हिच्यावर सुद्धा आपल्याला तेल घालायचं आहे आणि मस्त असं आता हलवून घ्यायचं आहे. सगळा मसाला आपला मस्तपैकी असा तळून होत आहे. बघा आता उरलेलं तेल मी असं टाकून घेत आहे. मस्त आता पूर्ण मसाला असा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. छान असा मस्त कडकडीत तेलामध्ये आपला मसाला तळला गेलेला आहे. मस्त घरामध्ये असा वास सुटलेला आहे लोणच्याचा. तुम्ही नक्की ह्या प्रकारे लोणचं करून बघा. खूप सुंदर असं तुमचं लोणचं तयार होणार आहे. अजिबात 2 वर्ष तुमचं लोणचं खराब होणार नाही. माझं लोणचं कधीही खराब झालेलं नाही. आणि छान असं तुम्ही मसाला तळू दिला, छान तेलाला वाफ येऊ द्यायची, म्हणजे तुमचा अजिबात मसाला खराब होणार नाही. बघू शकता आता एका वाटीमध्ये लवंग आपण थोडंसं तेल टाकून मस्त तळून घेतले आहे. डायरेक्ट उकडत्या तेलात टाकल्या तर त्या जळून जातील. आता ते पण आपण मसाल्यावर टाकून घेणार आहे. बघा आता मीठसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. सगळा मसाला तळून झाल्यानंतर गरम गरम ह्याच्यात मीठसुद्धा टाकायचं आहे. आता मस्तपैकी असं छान हलवून घ्यायचं. आता बघा आपण जे आपल्या मेथी दाणा हे तळून घेतला होता तो पण घालायचा आहे. तळून गेला ते. बोल. आता तुम्ही बघू शकता पूर्ण मसाला आपला तयार झालेला आहे. किती सुंदर असा बघा मसाला आपला रेडी झालेला आहे. तुम्हाला काही कमी जास्त करायचं तुम्ही करू शकता. मी ह्या प्रकारे बनवते आणि मस्त आता तळून झालेला आहे मसाला. आता मी तुम्हाला कैरी दाखवते. मी थोडीशी फॅन खाली वाळत ठेवलेली होती रात्रभर, ती सुद्धा दाखवते मी तुम्हाला. हे बघा मी गूळ घेतलेला आहे 2 किलो, हा पूर्ण असा फोडून घेतलेला आहे. आता यातला मी अर्धा किलो काढणार आहे आणि 1.5 किलो गूळ घालणार आहे. 2 किलोही घालू शकता आणि तुम्हाला कमी घालायचा तुम्ही कमी घाला. खानदेश लोणच्यामध्ये गूळ खूप वापरला जातो, मी तरी कमी वापरते आहे. नाहीतर 5 किलो कैरीला कमीत कमी 3-3.5 किलो गूळ घालतात. मी 1.5 किलोच घालणार आहे, म्हणजे थोडंसं गोड आंबट तिखट असं लोणचं लागायला पाहिजे.
सुरू केलाय. बोल ना.
मस्त आता बघा आपण बारीक करून घेतलेला गूळ मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मसाला छान असा गार झालेला आहे. गार झाल्यानंतरच तुम्हाला गूळ घालायचा आहे. गरम गरम मसाल्यामध्ये गूळ घालू नका, नाहीतर खूप असं कडक लोणचं होऊन जाईल. आणि तुम्हाला जर पाहिजे असलं तरी पण खूप गरम मसाल्यामध्ये तुम्ही गूळ घालू नका. मसाला छान असा गार फॅन खाली होऊ द्यायचा आणि मग नंतर गूळ घालायचा आणि मस्त असा आता सगळा मसाला कालवून घ्यायचा. आता आपलं लोणचं तयार होणार आहे मस्तपैकी.
बघा, आता पूर्ण गूळ आता कालवून घेतलेला आहे. आता आपण नंतर भेटूया. बघू शकता, आता आपला मसाला मस्त असा गार झालेला आहे. आता आपण जी कैरी फोडून घेतलेली आहे ती घालणार आहे. पूर्ण गार झाल्यावरच तुम्ही मसाला पूर्ण गार झाल्यावरच तुम्ही कैरी टाका याच्यामध्ये. मग नंतर बघा, जसं जसं मीठ विरघडल, गूळ विरघडल, तसं तसं तेल सुटल आपल्या लोणच्याला. आता आपण कैरी घालून घेऊया. ही बघा, मस्त अशी आपली कैरीसुद्धा आता छान फॅनखाली वाढलेली आहे. मी हळद मीठ नाही लावत. आता आपल्याला सगळ्या कैऱ्या टाकून घ्यायच्या आहे. आता मस्त छान असं कालवून घ्यायचं आणि एक 4 ते 5 दिवस छान असं आपल्याला घेमेलीतच मुरू द्यायचं आहे. म्हणजे छान असं आपलं लोणचं हलवता पण येतं. आता बघा, सगळ्या कैऱ्या मी आता टाकून घेतलेल्या आहे. आम्ही कैऱ्याच्या फोडी मोठ्या मोठ्याच बनवलेल्या आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीकसुद्धा बनवू शकता. आणि पूर्ण मसाल्यामध्ये आता आपल्याला कैरी कालवून घ्यायची आहे. बघा, आता पूर्ण आपण मसाल्यामध्ये कैरी कालवून घेतलेली आहे. आता जसं जसं गुळाला मिठाला पाणी सुटल तसं तसं आता छान तेल असं वर येणार आहे आणि आपलं लोणचं मस्त असं तयार झालेलं आहे. अजून मी तुम्हाला दाखवणार आहे दुसऱ्या दिवशी कसं आपलं लोणचं तयार होणार आहे. बघा, आता पूर्ण कालवून झालेलं आहे. आता आपल्याला वरती एक कॉटनचा कापड किंवा ओढणी बांधून ठेवायची आहे, म्हणजे काही मच्छर वगैरे पडणार नाही. आणि असंच आपल्याला आता रात्रभर ठेवायचं आहे. बघा, आता दुसऱ्या दिवशी मस्त असं आपलं मीठ पण विरघडलेलं आहे, गूळ पण थोडा विरघडलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या लोणच्याला कलर किती सुंदर आलेला आहे. तुम्ही नक्की असं छान गोड लोणचं बनवून बघा. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला कितपत हवा आहे. बघा, खूप सुंदर असं आपल्या लोणच्याला कलर आलेला आहे आणि किती सुंदर आपलं लोणचं तयार झालेलं आहे. अजून आपण आता उद्याच्या दिवशी बघणार आहे, म्हणजे तुम्ही बघू शकणार आहे की तरी पण किती आपल्या लोणच्याला आलेली आहे. केलं बघू शकता, आता एक 4 ते 5 दिवसांनी आपल्या लोणच्याला किती सुंदर असं बघा तेल सुटलेलं आहे. गुळाचं आणि मिठाचं मस्त असं पाणी झालेलं आहे. आता छान असं मी घेमेलीमध्येच एका ओढणीने कॉटनच्या बांधून ठेवलं होतं आणि मस्त असं बघा आपलं लोणचं आता छान असं मुरलेलं आहे. आता आपण आज बरणीमध्ये भरणार आहे. सगळं मीठ विरघडलेलं आहे. आपण खडे मीठ घातलं होतं आणि तुम्ही बघू शकता आपल्या लोणच्याला सुद्धा कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे.
बघू शकता आपण थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी केलेल्या होत्या. नंतर तुम्ही बघू शकता फोडी किती अशा एकदम हे होऊन गेलेले आहे, साईज कमी झालेली आहे. आणि खूप बारीक फोडी केल्या तर खायला पण मजा येत नाही लोणचं. आणि अशी छान अशी मोठी एक जरी घेतली तरी मन पण भरतं. आणि बघू शकता तरी वगैरे आपल्या लोणच्याला किती सुंदर आलेली आहे. तुम्ही ह्या प्रकारे खानदेश पद्धतीने लोणचं नक्की बनवून बघा. ही रेसिपी माझ्या आईची आहे आणि मी तिला विचारूनच बनवते. मी 7 ते 8 वर्षापासून माझ्या हाताने लोणचं घालते, तरीसुद्धा अजिबात लोणचं 2 वर्ष टिकतं, खराब होत नाही. जसंच तसं लोणचं राहतं, अजिबात बुरशी वगैरे येत नाही. फक्त तुम्ही काळजी घ्यायची आहे. बरणी एक 4 ते 5 दिवसांनी फॅन खाली उघडी झाकण काढून तुम्ही फॅन खाली ठेवायची आहे आणि फॅन लावून द्यायचा आहे, म्हणजे मच्छर वगैरे पडणार नाही. परत एका कॉटनच्या कपड्याने बरणी बांधून ठेवायची आहे. एक महिनाभर तुम्ही अजिबात झाकण वगैरे ठेवू नका बरणीवर आणि फक्त कॉटनच्या कपड्याने बांधून राहू द्या आणि एकदा फॅन खाली परत कापड काढून तुम्ही ठेवा. बघा आता आपण आपली बरणी आहे अशी गोल आकाराची बरणी घेतलेली आहे. तोंड असं मोठं बघून घ्यायचं, म्हणजे हलवताना सुद्धा त्रास होत नाही. आणि आता आपलं लोणचं जाणार आहे चिनी मातीच्या बरणीमध्ये. मस्त आता असं लोणचं आपण भरून घेणार आहे बरणीमध्ये हळूहळू. मी तुम्हाला दाखवते. बघू शकता आता आपलं लोणच्याच्या बरणीमध्ये आपलं लोणचं भरून झालेलं आहे आणि किती सुंदर असा आपल्या लोणच्याला कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता आता छान असं आपलं लोणचं तयार आहे खाण्यासाठी. आणि आपल्याला वर्षभर अजिबात लोणच्याची बाहेरचं लोणचं खायची आठवण येणार नाही. खूप सुंदर असं आपलं खानदेश पद्धतीने लोणचं तयार झालेलं आहे. माझ्या आईची पद्धत आहे आणि तुम्ही नक्की करून बघा. आणि आई थोडा गूळ जास्त घालते. 5 किलो कैरीचं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. नक्की बनवून बघा तुम्ही. मी 1.75 किलो गूळ घातलेला आहे. आई थोडा जास्त गूळ घालते अजून. त्यांना खूप जास्त गोड आवडतं लोणचं आणि तिकडं जळगाव भुसावळला गूळ थोडा जास्तच वापरतात, आपल्या आवडीनुसार वापरतात. आणि बघू शकता एखादा कॉटनचा कापड छोटासा रुमाल असा बांधून टाकून आणि असं बांधून घ्यायचं. वरती एखादी जाळीची प्लेट असते तुमच्याकडं तर ती ठेवा, नाहीतर एखादी चाळणी ठेवा आणि असंच उघडं राहू द्या एखादी महिना कापडाने बांधून आणि एखादी जाळीची प्लेट ठेवून नक्की रेसिपी ट्राय करा. श्री स्वामी समर्थ.